कोपरगाव बस आगारातील लेखाकार सुनिता गवळी यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा उत्साहात संपन्न. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या कोपरगाव आगारातील लेखाकार सौ सुनिता रमेश गवळी या अडोतीस वर्षाच्या कार्यानंतर सेवेतून निवृत्त झाल्या. त्यांच्या कार्यातील सचोटी, कार्यतत्परता आणि सेवाभाव यांचा गौरव करण्यासाठी सेवापूर्ती सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. हा सोहळा रविवार दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल हॉल, कोपरगाव येथे मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी कोपरगाव विधानसभा मतदारसंघाच्या माजी आमदार सौ स्नेहलता कोल्हे होत्या. प्रमुख पाहुण्यांमध्ये अहमदनगर जिल्ह्यातील भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा अध्यक्ष शांतारामजी रणशूर, कोपरगाव बस स्थानक प्रमुख योगेश दिघे व ॲडव्होकेट भास्करराव गंगावणे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात महामानवाच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण व दीप प्रज्वलनाने झाली. त्यानंतर माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्या हस्ते सौ सुनीता गवळी यांना शाल, पुष्पगुच्छ, सेवा गौरवचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी आपल्या मनोगतात गवळी यांच्या दीर्घ सेवेत दाखवलेल्या प्रामाणिकपणाचे व कर्तव्यनिष्ठेचे कौतुक केले. सेवानिवृत्तीनंतरच्या आयुष्यासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवर, सहकारी, कर्मचारी, कुटुंबीय आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रमेश गवळी यांनी केले तर सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शनही मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले. सम्राट न्यूजसाठी संपादक अजय विघे, कोपरगाव.
मनपूर्वक नमस्कार. आज आपण सर्वजण महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळात कोपरगाव आगारात लेखाकार म्हणून ज्यांनी प्रदीर्घ सेवा दिली त्या सेवानिवृत्त होत आहेत सो सुनीताताई रमेशभाऊ गवळी यांचा सेवापूर्ती सोहळा जो आयोजित केला आहे त्या निमित्ताने आपण सगळे उपस्थित आहोत. रमेश भाऊ गवळी सर हे एस जी विद्यालयात त्यांनी मुख्याध्यापक म्हणून अतिशय मनापासून सेवा दिलेली आहे आणि आज ताई सेवानिवृत्त होत आहे. ताईंशी बोलताना सहज मी विचारलं तर लग्नाच्या आधीपासून त्या कार्यरत होत्या, काम करत होत्या आणि म्हणून निश्चित एक कर्तृत्ववान स्त्री आहे की जी सुरुवातीपासून स्वतः आपल्या कामाशी चिकाटीने आपल्या कामाच्या सेवेमध्ये प्रामाणिकपणे कार्यरत दिली. परिवार सांभाळून, आपलं नोकरी सांभाळून आत्तापर्यंतचा त्यांचा हा प्रवास, त्यामुळं निश्चितच. आणि आत्ताच आपल्याला सांगितलं की स्वर्गीय कोल्हे साहेबांचं परिवहन मंत्री असताना या एस टी आगाराचे प्रश्न या संदर्भात खूप मोठं काम त्यांनी केलं. परंतु ज्यावेळी आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने निमित्ताने मला एस टी स्टँडवर बोलवलं गेलं त्या दिवशी मला फक्त विनंती केली सगळ्या मंडळ तिथल्या से आपल्या काम करणाऱ्या कामगारांनी की ताई इथे थोडा बदल झाला पाहिजे, खूप जुनं आपलं हे एस टी स्टँड झालेलं आहे, खूप अडचणी आहेत. आणि मी मंत्री महोदयांना भेटले की आम्हाला आमचं एस टी स्टँड नवीन करून हवं आहे, तर त्यांनी सांगितलं की ताई मी थोडंसं डागडुजीला पैसे देतो.
तर मी म्हटलं मला असं वाटतं आम्हाला नवीनच करून द्यावं एस टी स्टँड, आणि त्यांनी तो शब्द पाळला. तर खूप समाधान झालं त्या निमित्ताने की आपल्या एस टी स्टँडच्या इमारतीमध्ये काही सुधारणा त्या निमित्ताने झाल्या, नवीन एस टी स्टँड झालं. आणि तिथे ताई आगार प्रमुख मला आहेत त्या, आणि आज त्या सेवानिवृत्त होत आहेत. तर निश्चित एक त्या परिवाराची जीवाभावाची सर्व मंडळी इथे उपस्थित आहेत. लेखाकार म्हणून काम करत होत्या. तर एका महिलेने एवढं मोठं सर्व्हिस आपले अतिशय परिवार सांभाळून करणं हे कौतुकास्पद आहे. मी ताईंचं मनापासून खूप खूप कौतुक करते. ताई रिटायर जरी झाल्या असल्या तर त्या टायर्ड अजिबात दिसत नाही, थकलेल्या अजिबात नाही. त्यामुळे ताई आपण आपल्याला थांबायचं नाही, पुढे खूप काम करायचं आहे. सामाजिक प्रश्न, कारण आपण ज्यावेळी तिथे काम करत होतात अनेक मंडळी आपल्याला भेटत होती, अनेक संपर्क आपला आहे. तर आपल्यातले जे काम करण्याचं जे काही कला गुण असतील आपल्यामध्ये, जे बुद्धिचातुर्य असेल ते आपल्याला समाजाच्या उन्नतीसाठी निश्चित आता वापरता येणार आहे. सरांचं सुद्धा खूप चांगलं काम आहे. तर आपण दोघेही उभं होतात, आपल्याला चांगलं आरोग्य मिळो आणि आपल्या हातून समाजाची सेवा घडो आणि सामाजिक जी बांधिलकी आपल्या सेवेमध्ये आपण जी जपली ती अशीच पुढे आपली असावी अशी अपेक्षा व्यक्त करते. आणि आमच्या संजीवनी उद्योग समूहाच्या वतीने आणि कोल्हे परिवाराच्या वतीने सरांना आणि ताईंना मी मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देते की त्यांच्या या सेवेनंतर त्यांच्या स्वतःच्या जीवनातील जरी काही इच्छा असतील, मनोकामना असतील तर त्या परमेश्वर पूर्ण करो अशी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करते आणि दोघांनाही शुभेच्छा देते. धन्यवाद.
अमूल्य योगदान दिले. ती आज आपल्या सेवेतून निवृत्त होत आहे. आईने आपल्या कार्यकाळात प्रामाणिकपणे मेहनत आणि अत्यंत निष्ठेने आपले कर्तव्य बजावले. माझ्या लहानपणीपासून मी तिला अत्यंत मेहनत करताना पाहिलंय. आपल्या जबाबदारी जबाबदाऱ्या कधीही टाळल्या नाही. कोणतीही अडचण आली तरी त्यावर धैर्याने मात केली. आई पप्पा फक्त आमच्यासाठी पालक नाहीत, तर आमचे पहिले शिक्षक, मार्गदर्शक आणि खरे हिरो आहेत. त्यांच्या कष्टामुळे आम्ही शिकू शकतो, मोठे होऊ शकलो. त्यांनी आम्हाला नेहमी सत्य आणि प्रामाणिकपणाचा मार्ग दाखवला. आमच्या घरासाठी त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य समर्पित केले आणि या संस्थेत माझ्या आईने जवळजवळ चार दशके सेवा केली. तिच्या मेहनतीमुळे आम्हाला चांगले संस्कार व मूल्य मिळाले. आज या संस्थेतील तिच्या सहकार्यांमध्ये व व्यवस्थापनामध्ये तिला जे प्रेम आणि सन्मान मिळत आहे ते पाहून मला खूप अभिमान वाटतो. आईने केवळ आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण केल्या नाही, तर अनेकांना मार्गदर्शन केले. तिच्या प्रेरणादायी कार्यामुळे अनेक सहकाऱ्यांनी काहीतरी नवे शिकले असेल याची मला खात्री आहेच. आज तुझ्या कार्याचा सन्मान करताना माझ्या मनात खूप अभिमान आहे. आई वडिलांनी शिकवलेली माणुसकी, कष्टाची भावना व प्रामाणिकपणा आमच्यासाठी सर्वात मोठी खिलोणी आहे. आज जरी आई सेवेतून निवृत्त होत असली तरी तिची मेहनत, प्रामाणिकपणा, शिकवण आणि प्रेम आम्हा सर्वांना नेहमी प्रे- प्रेरणादायी आहे. आता पुढचं आयुष्य तुझ्यासाठी आनंदी, निरोगी आणि उत्साहाने व्यतीत हो, हीच माझी तथागताचरणी मनपूर्वक शुभेच्छा.
नोकरीमुळे आर्थिक योगदान एस टी महामंडळाचे सुरुवातीचे पगार फार काही चांगले नव्हते, पण जरी चांगले नव्हते पण माझ्या कुटुंबाला स्थिर स्थावर होण्यासाठी अतिशय मोलाचा आणि महत्वाचा अशा प्रकारचा हातभार तिचा लाभलेला आहे. आणि त्यामुळे आमच्या कौटुंब कुटुंबाची की जे काही कौटुंबिक प्रश्न होते त्याचे आर्थिक सोडवणूक आणि भरभराट आमच्या एकमेकांच्या साहाय्याने अतिशय चांगल्या पद्धतीने झाली आणि त्या गोष्टीमुळे मला तिचा नेहमीच अभिमान वाटत राहील किंवा अभिमान वाटतो आहे. म्हणजे तसं पाहिलं तर अर्थशास्त्राची ती महिला अर्थशास्त्रामध्ये बी ए केलेलं आणि या ठिकाणी अकाउंटची परीक्षा दिली आणि ती परीक्षा देखील यशस्वीरित्या पास झाली आणि ती परीक्षा पास होऊन या ठिकाणी कोपरगाव सारखा एक मोठा डेपो त्याचं कामकाज पाहणं एका महिलेला महिलेच्या दृष्टिकोनातून अवघड बाब होती. पण मी सांगितल्याप्रमाणे की तिच्या वडिलांचा जे काही गुण होता की कामगारांशी कसं वागायचं, कशा पद्धतीने त्यांना हँडल करायचं, हा गुण तिच्या रक्तामध्ये होता आणि म्हणून ती कुठे मागे सरली नाही. कामाच्या बाबतीमध्ये अतिशय तत्पर आणि कर्तव्यदक्ष ज्याला म्हणता येईल अशा स्वरूपाचा तिचा स्वभाव आहे. बऱ्याच वेळेला जशी कर्तव्य कठोर व्हावं लागतं, अकाउंट विभागामध्ये काम करताना आर्थिक शिस्त फार महत्वाची असते आणि त्या आर्थिक शिस्तीला अनुसरून काही प्रसंग असे आमची एकमेकांची चर्चा व्हायची, काही काही गोष्टींचं थोडंफार डिपार्टमेंटमध्ये जर गैरप्रकार झाला तर त्या गोष्टीला तर मग आपण कुठेतरी थांबवलं पाहिजे. तर ते थांबवण्यासाठी बऱ्याच वेळा सांगायचं की माफ करून द्यायचं बुवा अशा व्यक्तींना, की पुन्हा करू नका असं सांगा किंवा त्यांचं नुकसान करू नका. तर त्यावेळेस तिचं मला परखडपणे उत्तर असायचं की जर मी असं केलं तर कदाचित माझ्या नोकरीवर गंडांतर येईल किंवा मी दोषी ठरेल आणि मी देखील त्या गोष्टीमध्ये सामील आहे आणि म्हणून मला हे करणं शक्य होणार नाही. आणि म्हणून ज्या ठिकाणी कठोरातला कठोर निर्णय घ्यावा लागत असेल तर त्या व्यक्तीचा रिपोर्ट करून तो कठोर निर्णय घ्यायला देखील ती मागे पुढे कचरत नव्हती. म्हणजे थोडक्यात एक जसं कामगारांना किंवा सहकाऱ्यांना सांभाळून घेणं हा एक भाग तिच्या स्वभावाचा विशेष होता. तसाच तो जर चुकला तर त्या ठिकाणी त्याची गय देखील होत नव्हती, हे पण निश्चित होतं. आणि मग अशा पद्धतीची एक एकंदरीत कामगा कामाच्या बाबतीमध्ये आणि आमच्या कुटुंबाच्या कुटुंबामध्ये एक मला चांगल्या पद्धतीची साथ मिळाली आणि अशीच भविष्यात देखील साथ मिळत राहो. आणि माझं वैयक्तिक तर तिच्याबरोबर स सहयोग आहे, सहजीवन आमचं आहेच, पण तथागतांच्या चरणी मी प्रार्थना करतो की आमचं दोघांचं आयुष्य हे दीर्घ आयुष्य सुखासमाधानाचं आणि भरभराटीचं जावं अशा प्रकारची मी तथागतांच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझं लांबलेलं प्रस्ताविक थांबतो. धन्यवाद.
अशा या आपल्या समोरच्या आदर्श माता, आदर्श महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या एक लालपरी आमच्या भगिनी ताईंना सेवापूर्ती कार्यक्रम निरोप समारंभ होत असताना होती की ताईंचं जे पद होतं ते लेखाकार नावाचं पद होतं. म्हणजे त्यांनी एस टी महामंडळाचं देखील लेखाकार त्याला आकार दिलेला आहे आणि कुटुंबाला देखील आकार दिलेला आहे. असा एक आदर्श असा परिवार आहे. आणि मी सांगितलं की हे सर्व काम करत असताना महिलेची मोठी कसरत असते. घरातलं काम करणं, सर्व स्वच्छता असेल, स्वयंपाक असेल, आपल्या मुलांची काळजी घेणं असेल, त्याच्यावर संस्कार करण्याचे काम असेल, आणि शेवटी उरलेलं असतं आपल्या पतीची काळजी घेणं. मग सरांनी देखील शाळेमध्ये जात जात असताना मोठी कसरत असते. ही सर्व कस-, कसोटी पार करून ताईंनी अडतीस वर्ष निष्कलंक सेवा केली. मी निष्कलंक मुद्दाम शब्द वापरलेला आहे की बरेचसे व्यक्ती या ठिकाणी काम करतात, परंतु कलंक न, न लागता काम करणं हे मोठं एक आदर्श काम असतं. सध्याच्या ऑनलाईनच्या जमान्यामध्ये काम करत असताना निष्कलंक काम करणं जरा मोठं कसोटीच झालेलं आहे. ऑफलाईनच्या काळामध्ये बरंच काम होत होतं, आता एक अलर्ट काम झालेलं आहे. आणि पूर्वीचे दिवस, त्या लालपरीचे दिवस जरासे बिकट होते, पण चांगले दिवस आणण्यासाठी काम गाडे साहेबांनी केलं असेल, बनकर साहेबांनी केलं असेल, आणि ते सर्व त्या सचोटीचं ठेवण्याचं काम एका आदर्श महिलेने केलेलं आहे. तर ताई, तुमच्या कामाला सलाम आहे की एक महिला जर काम करत असेल तर कुटुंबामध्ये देखील मोठी कसरत असते. हे मी सांगितलं. सर्व नियोजन करणारं हे व्यक्तिमत्व कोपरगाव तालुक्यामध्ये एक आदर्श असा परिवार, आणि सरांनी देखील एक एटी महाविद्यालयामध्ये एक चांगला आदर्श असा मुख्याध्यापक म्हणून काम केलेलं आहे. या परिवाराला मी आमच्या कोपरगाव तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीनं, सुरेगाव ग्रामस्थांच्या वतीनं, समता सैनिक व दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या वतीनं, तालुका अध्यक्ष विजयजी भातंकर, आम्ही सर्व अधिकारी या कुटुंबाच्या या सेवेमध्ये सहभागी आहोत. त्यांना शुभकामना देत असताना महिला कधी सेवा सेवानिवृत्त होत नसते. पुरुष तरी थोडा सेवानिवृत्तीला एक स्वल्पविराम देऊ शकतो, पण महिला कधी सेवानिवृत्त होत नसते. फक्त एका या सेवेतनं एक निवृत्त होण्याचं एक माध्यम आहे. परंतु ताई, तुम्ही सेवानिवृत्त कधी होणार नाही. महिला जर सेवानिवृत्त झाली तर कुटुंब त्या ठिकाणी कोलमडेल. हा एक भारतीय संस्कृतीचा एक मोठा इतिहास आहे. तर ताई, तुम्ही सेवानिवृत्त फक्त या सेवेत झालेला आहे, तर तुमच्या पदरी जे पुरलेलं काम आहे ते तसंच राहणार आहे. घरातलं सर्व काम, या सर्व कामातून तुम्हाला निरोगी आरोग्य उत्तम आयुष्य मिळावं अशी मी आपल्या सर्वांच्या वतीने मंगलकामना व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद.
उपस्थित असलेले कोपरगाव तालुक्याचे ज्येष्ठ विधिज्ञ, त्याचप्रमाणे एस टी महामंडळाचे आदरणीय संजयजी गाडेसाहेब, त्याचप्रमाणे कोपरगाव आगार प्रमुखाचे आदरणीय आगार प्रमुख खेमनार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ज्यांचा सेवापूर्ती सोहळा आपण या ठिकाणी संपन्न करतोय ते आदरणीय आयुष्यमाननीय गवळीताई. खऱ्या अर्थानं गवळी परिवार आणि आमचा एक ऋणानुबंधाचा नाता आहे.
पंचवीस तीस वर्षापासून सरांचे आणि आमचे एक मैत्रीचे नातं या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आणि त्या कारण आहे बाबासाहेबांचे विचार, भगवान बुद्धाचा धम्म, राष्ट्रीय पुरुषांचे विचार, आचार हे जनतेपर्यंत जावे त्या अनुषंगानं सरांना कुठेही आम्ही जयंती उत्सवाच्या कार्यक्रमाला घेऊन जातो. मग आंबेडकर जयंती असो, महात्मा फुलेंची जयंती असो, छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती उत्सव असो, या अनेक जयंती उत्सवाच्या कार्यक्रमाला प्रमुख व्याख्याते म्हणून सर आमच्या बरोबर असतात. आणि म्हणून या कुटुंबाशी आम्ही किती एकरूप झालेलो आहोत हे आमचंही आम्हाला समजत नाही. म्हणून या ठिकाणी म्हणतात की गाडी आली की निघावं लागतं, नेईल तिथं जावं लागतं, थांबल तिथं उतरावं लागतं, शेवटी ज्याच्या त्याच्या तिकिटावरती अवलंबून असतं. आणि म्हणून असा एसटीचा प्रवास खऱ्या अर्थानं आम्ही ग्रामीण भागात राहणारे माणसं, विद्यार्थी दशेमध्ये मी असताना एसटी आली रे आली, एसटी येण्याची खूण काय असावी, कारण का पूर्वी काही डांबरी रस्ते नव्हते. एक किलोमीटरच्या अंतरावर बघायचं, जर फुफाटा उधाळला रे उधाळला की एसटी आली हे सांकेतिक सांकेतिक कोडवर जायचं. म्हणून एसटीची नाव, कारण का ग्रामीण भागातला माणूस हा एसटी शिवाय चालू शकत नव्हता, त्याचा प्रवास हा थांबू शकत नव्हता. कुठेही जायचं असेल तर एसटीनं जावं, एसटीची वाट बघावी. आणि म्हणून प्रवाशांच्या सुखसोयीसाठी एसटी, प्रवाशांच्या सुखसोयीसाठी एसटी आजही ती कार्यरत आहे. लालपरी म्हणून तिनं मान मिळवलेला आहे. आणि अशा लालपरीच्या ठिकाणी काम करणारं व्यक्तिमत्व म्हणजे गवळीताई. गवळीताईंचा स्वभाव एक शांत संयमी व्यक्तिमत्व. आणि म्हणून गवळी सरांनी सूत्रसंचालन प्रास्ताविक करत असताना यांचा जीवनपट उलगडला आणि जीवनपट उलगडत असताना की कमी वयामध्ये सर्व्हिस, दहावीपर्यंत शिक्षण, त्यानंतर त्यांच्या कुटुंबातलं मायेचं छत्र हरपलं, आई गेली. आई गेली असताना हे शब्द सांगत असताना सर ताई ताईंचे डोळे पाणावले की खऱ्या अर्थानं ते त्या प्रसंगामध्ये एकरूप झाल्या, त्या प्रसंगाकडे गेल्या आणि त्यांच्या डोळ्यात ते आसू आले की खऱ्या अर्थानं जीवनाचा खडतर प्रवास. आणि म्हणून बहीण भाऊ छोटे छोटे असताना आईची माया देणारं व्यक्तिमत्व म्हणजे गवळीताई. आईची उणीव त्यांनी भासू दिली नाही आणि कुटुंब सक्षमपणे उभं राहिलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी या सेवापूर्ती सोहळ्याला संबोधित करत असताना की खऱ्या अर्थानं पती आणि पत्नी ही संसारूपी रथाची दोन चाकं असतात. हे दोन्ही चाकं सही सलामत असेल तर तो संसारूपी रथ पैलतीरे व्यवस्थित पद्धतीने जात असतो. आणि म्हणून पाच वर्षापूर्वी गवळी सर रिटायर झालेले आहे आणि आज एकतीस सात दोन हजार पंचवीस ला गवळीताई रिटायर झाले. आणि म्हणून या ठिकाणी कोपरगाव तालुक्याच्या पहिल्या महिला आमदार आदरणीय स्नेहाताई गायकवाड यांनी शुभेच्छा देत असताना ताईंकडे बघितलं आणि म्हणे तुम्ही रिटायर झालेले नाही. खऱ्या अर्थानं सरांकडे जरी बघितलं, ताईंकडे बघितलं तर ही जोडी सही सलामत आहे.
हे खऱ्या अर्थानं पुण्यकर्माचं फळ आहे. आणि म्हणून माणसं आज सर्व्हिसला लागले. डोंगरे साहेबांनी सांगितलं की एवढ्या कमी कालावधीमध्ये आम्ही एवढे त्रस्त आहोत, हा कारोबार सांभाळणं फार जिकरीचं काम आहे. आणि म्हणून आमचे दीपक गावकरांनी सांगितलं की सर शिक्षक आहेत, शिक्षक माणूस म्हटला की एक चाकोरीबद्ध व्यक्तिमत्व, संपूर्ण नियोजनपूर्वक व्यक्तिमत्व, काय करायचं कसं करायचं, अनाठाई खर्चाला फाटा द्यायचा आणि व्यवस्थित पद्धतीने जीवन जगायचं, ही जीवनशैली जगणारे व्यक्तिमत्व शिक्षक असतो. आणि असे हाडामासाचे शिक्षक जरी गवळी सर असेल, परंतु त्यांनी चळवळीसाठी आपलं योगदान समर्पित केलेलं आहे. आदरणीय गंगावणे साहेबांनी सांगितलं की आता इथून पुढचा कालखंड तुम्हाला मोकळा आहे. खऱ्या अर्थानं आम्ही नोव्हेंबरमध्ये पर्यटन काढलं, त्या पर्यटनाला ताईंची यायची इच्छा होती. आम्हाला मला सुद्धा पर्यटनाला यावं असं वाटतं, परंतु ड्युटीमुळं अशक्य आहे, एवढी सुट्टी मिळणं शक्य नाही. परंतु आता साहेबांनी सांगितलं, गंगावणे साहेबांनी सांगितले की आता तुम्ही मुक्त संचार करू शकता, मुक्त विहार करू शकतात. कारण का साठीनंतरचं आयुष्य म्हणजे माणसाचं बोनस रूपाचं आयुष्य असतं आणि बोनस पार करून तुम्ही चाललेला आहात. खऱ्या अर्थानं तुम्हाला तुमच्या कुशल कर्माला या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो. वेळ जास्त झालेला आहे, मनोगत व्यक्त करायचं आहे आणि तुम्हाला सुद्धा भूका, तुम्हालाच काय मला सुद्धा भूक लागलेली आहे. परंतु माणसाला विचाराची भूक लागली, भूक असावी. माणूस आयुष्यभर जेवण जेवणच करत आलेला आहे, परंतु एखाद्या कर्तृत्ववान व्यक्तिमत्वाचा सत्कार समारंभ होतो, एखाद्या कर्तृत्ववान व्यक्तिमत्वाचा सेवापूर्ती सोहळा होतो आणि त्या सेवापूर्ती सोहळ्याला आपण उपस्थित आहात आणि माझ्यासारख्या एका छोट्याशा कार्यकर्त्याला या सेवापूर्ती सोहळ्याचं अध्यक्षस्थान मिळतं म्हणजे मी सुद्धा एक माझं कुशल कर्म समजतो. सरांनी सूत्र प्रस्ताविकामध्ये बोलता बोलता म्हटले की खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं गवळीताई म्हणजे काय एक म्हणजे त्यांचा योग फार चांगला आहे, म्हणजे त्या फार पुण्यवान आहेत, त्या फार पुण्यवान आहेत, त्या फार त्यांचं नशीब फार जोरावर आहे. सर, ताईंचं नशीब खरंच जोरावर आहे. या ठिकाणी या भूमीमध्ये त्यांचा जन्म झाला, याच तालुक्यामधल्या त्या कन्या आहेत, परंतु तुमचं काय नशीब कमीत कमी कमी आहे का हो? तुम्हाला ताईसारख्या सृजनशील पत्नी मिळाल्या, वाजवाना टाळ्या सरांसाठी, ताईंसाठी. अरे म्हणजे हा मान सन्मान असतो. आपण आपल्या माणसाचं कौतुक करावं, पतीनं पत्नीचं कौतुक करावं, पतीनं पत्नीचं कौतुक करावं आणि जीवनरूपी हा संसाररूपी रथ पैलतरी न्यावा. आणि अशाच अनुषंगानं तुम्हाला खरंच या सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त शुभेच्छा देत असताना मनस्वी आनंद होतो. डोंगरे साहेबांनी सांगितलं की प्रज्ञालाही काही याच्यातले पैसे देऊ नका, हर्षललाही काही देऊ नका. मग डोंगरे साहेब तुम्ही सरांना का म्हटले नाही, गवळी सरांनाही काही देऊ नका, सर्व पैसे तुमच्या जवळ ठेवा. पैसा आहे, कुटुंब आहे आणि त्याची बांधिलकी, त्याचं नियोजन खऱ्या अर्थानं सरांनी अति सुंदर नियोजन त्यांच्या आयुष्यातलं केलेलं आहे. त्या सुंदर नियोजनामुळे खऱ्या अर्थानं एका नामांकित संस्थेचे ते मुख्याध्यापक म्हणून रिटायर झालेले आहेत. तेव्हा मी या ठिकाणी जास्त काही व्यक्त न करता आलेल्या सर्वच मान्यवरांच्या वतीनं आणि भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं आदरणीय ताईंना त्यांच्या सेवापूर्ती सोहळ्याच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आज आपण सर्व.
माझ्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहात. मी दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस रोजी रापा महामंडळाच्या सेवेतून सलग अडतीस वर्ष सेवा पूर्ण करून सेवानिवृत्त झाले आहे. काय बोलावे आणि काय बोलू नये याचा मनामध्ये अतिशय गोंधळ होत आहे. आज आपण माझे भरभरून कौतुक केले आहे. एवढे कौतुक ऐकून घेण्याची सवय नाही, त्यामुळे खूप अवघडल्यासारखं होत आहे. त्यामुळे मी आपले आभार व्यक्त करण्यासाठी उभी आहे. आज नियत वयोमानानुसार नोकरी करणाऱ्या प्रत्येकाला कधी ना कधी निवृत्त व्हावे लागते. जीवन प्रवासातील हा महत्त्वाचा टप्पा आहे. प्रवास संपला की आपण थांबलेच पाहिजे. एका बाजूला मुक्त जग जीवन जगण्याची जीवन जगण्याची ओढ, तर दुसऱ्या बाजूला रापा कोपरगाव आगारातील तेहतीस वर्ष सेवा, कोपरगाव आगारातील परिवारात तेहतीस वर्ष सेवा करून रापा महामंडळातील परिवाराला दुरवण्याचे दुःख मनामध्ये आहेच. तरी देखील मला माझ्या पुढील प्रवासाला मी लागत आहे. वडीलधाऱ्यांची सेवा करण्याची, आपल्या कुटुंबासोबत पूर्ण वेळ देण्याची, कुठल्याही बंधनात न अडकता मला वाटेल ते काम करण्याची, अपूर्ण राहिलेले माझे छंद, नवीन छंद जोपासण्याची, थोडक्यात मला आता हवे तसे जगण्याची वेळ आली आहे. या वेळेचे मी नक्कीच सोने करेल. नसेल आता मर्यादा कुठल्याही सुट्ट्यां कुठल्याही सुट्ट्यांची आता ही आवश्यकता नसणार आहे. नसेल आता जोखीम कामाची, आता भीती नाही कोणत्या अनुशासनाची. कसरत आता करावी लागणार नाही, कसरत तारेवरच्या वेळेची. जगातली सर्वात मौल्यवान वस्तू म्हणजे वेळ यापुढे माझ्याजवळ असणार आहे. ही वेळ या अगोदरही माझ्याजवळ होती, पण त्या वेळेत मी बांधली गेली होती. पण आज मी आणि माझा वेळ दोन्ही स्वतंत्र आहे. या गोष्टीचा नक्कीच मला आनंद आहे. त्या परंतु त्याच वेळी एवढी वर्ष नोकरीत असताना जेवढा वेळ मी परिवारात घालवला नाही, त्यापेक्षा जास्त वेळ मी नोकरीतील सहकाऱ्यांसोबत घालवला आहे. या परिवाराची दररोज भेट आता घडणार नाही, या गोष्टीची खंत माझ्या मनात नक्कीच आहे. बंधू भगिनींना दूरदृष्टी असलेल्या माझ्या शिकलेल्या आई वडिलांच्या कुटुंबात माझा जन्म झाला. अतिशय शिस्तीचं
मी घरातील प्रथम मुलांना उच्च विद्या विभूषित केले. त्यावेळी मुलींना शिकविणे अतिशय अवघड गोष्ट होती, तरी देखील आम्हाला शिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभे केले. त्यामुळे मला त्यांचा खूप अभिमान वाटतो. माझे वडील देखील रापा महामंडळात सिनियर कॅशियर म्हणून नाशिक विभागात कार्यरत होते. त्यामुळे मला नेहमीच एस टीबद्दल लहानपणापासून आकर्षण होते आणि योगायोगाने मला रापा महामंडळात नोकरी करण्यास मिळाली. नोकरी करत असताना माझ्या जीवनात सासरकडच्या परिवाराकडून देखील मला सहकार्य मिळाले. जबाबदारीच्या वलयात स्वतःच्या इच्छांनाही सांभाळलं. प्रत्येक क्षणाचा आनंद लुटला. दुःखाच्या क्षणातही तेवढ्याच हिमतीने दुःखाचा क्षणही तेवढ्याच हिमतीने स्वीकारला. हे अगदी सहजतेने झाले. यात मला आपणा सर्वांची प्रत्यक्ष अप्रत्यक्ष साथ होती. जीवनात चैतन्याने कधीच साथ सोडली नाही. यामुळेच की का कुठल्याही विकाराला अहंकार, लोभ, मत्सर, क्रोध इत्यादी माझ्या जीवनाला थारा इत्यादी माझ्या जीवनात मी थारा दिला नाही. नोकरीच्या या प्रवासात आयुष्यात अनेक स्वप्न पूर्ण करता आली. नोकरी हे माझ्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला, त्याबद्दल मी सदैव कृतज्ञ आहे. आता मी आपणा ऋण निर्देशनाकडे वळते. सर्वप्रथम मी नमन करते त्या विधात्याला, ज्याने मला एका सुसंस्कृत कुटुंबाला जन्माला घातले. बहुजनांच्या सेवेसाठी असलेल्या रापो महामंडळाच्या संस्थेत सेवा करण्याची माझ्या अंगी पात्रता निर्माण केली. शेवटपर्यंत यशस्वीरित्या सेवा देऊ देऊ शकले असे आरोग्य मला बहाल केले, त्याबद्दल मी त्या परमेश्वराचे ऋण व्यक्त करते. मी या नोकरीच्या माध्यमातून माझ्या संस्थेसाठी, समाजासाठी प्रामा समाजासाठी प्रामाणिकपणे जे काही करू शकले ते करण्याचे साम सामर्थ्य ज्यांनी मला दिले ते माझे गुरुतुल्य पिता, सर्व वरिष्ठ अधिकारी, माझे सहकारी, कुटुंबातील सर्व सदस्य या सर्वांचे आज या प्रसंगी हृदयपूर्वक आभार मानते. बंधू भगिनींनो, तुमच्या सहकार्याशिवाय आणि विधात्याच्या आशीर्वादाशिवाय मी हे कार्य साध्य करू शकले नसते. आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळेच मी आज इथपर्यंत पोहोचले हे खरे आहे. आपल्या सर्वांच्या माझ्या संपूर्ण कार्यकाळात माझ्यावर विश्वास ठेवल्याबद्दल आणि माझे जीवन समृद्ध केल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभार मानते. आपण सर्वजण या प्रवासाचे एक भाग आहात. कामाच्या ठिकाणाबरोबरच माझ्या वैयक्तिक आयुष्यात देखील आपण प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे वेळोवेळी मला मदत केली. त्याचबरोबर माझ्याप्रती अतुलनीय प्रेम, पाठिंबा, मैत्री दाखवल्याबद्दल मी आपली सदैव ऋणी राहील. ज्या वास्तूमध्ये मी गेली तेहतीस वर्ष काम केले त्या वास्तूचे मी देखील ऋणी आहे. आपला स्नेह हा कायम असाच असावा ही अपेक्षा व्यक्त करते. तसेच एक अशी आवर्जून एक बाब अशी सांगावी वाटते, ज्यावेळी मी आगार लेखाकार या परीक्षेला बसली होती त्या दरम्यान म्हणजे माझी परीक्षा आली तीन तीन एप्रिल दोन हजार सोळा रोजी आणि त्याच दिवशी माझ्या पुतण्याचं लग्न होतं तीन अकरा दोन हजार चोवीस रोजी सो सोळा रोजी. मी मग सरांना म्हटलं आता परीक्षा पण एकाच दिवशी आणि राहुलचं लग्नही एकाच दिवशी, तर मी परीक्षेला कसं जायचं? सर म्हणे तू परीक्षेला जाऊ नको, आपल्या घरातलं लग्न आहे. म्हटलं अरे बापरे. मग मी एक दिवस आमच्या दादांकडे गेले, मी मोठ्या दादांकडे, त्यांना सांगितलं, म्हटलं दादा माझी परीक्षा तर तीन एप्रिल दोन हजार सोळा रोजी आली. राहुलचंही लग्न त्याच दिवशी आहे. त्याच दिवशी मला दादांनी सांगितलं, राहुलचं लग्न काय तुझ्या वाचून अडणार नाही, तू परीक्षेला जा, तो तुला मिळायची संधी पुन्हा येणार नाही, परीक्षेला जा आणि पास होऊन ये. त्यावेळेस मला त्यांचा इतका अभिमान वाटला आणि खूप आनंदही झाला. मी खरंच त्यावेळेस ती परीक्षा पास झाली आणि पहिला फोन मी दादांना केला की दादा, मी पास झाले. अतिशय महत्वाची बाब ही माझ्या जीवनातली आहे. आपला स्नेह कायम असावा ही अपेक्षा व्यक्त करते आणि आपणा सर्वांचे मी धन्यवाद मानते.